मराठी माणूस व्यवसाय करत नाही, तो नोकरपेशा आहे, असा काहींचा गैरसमज आहे. या गैरसमजाला फाटा देत आज हेमंत काटकर, सचिन बर्गे, चंद्रकांत पवार या मराठी माणसांनी एका मोठ्या आणि वेगळ्या अशा व्यवसायात पदार्पण केले. महालक्ष्मी पेट्रोलियमच्या माध्यमातून भरतगाव या ना गावानजीक महामार्गावर NAYARA या प्रख्यात पेट्रोलियम कंपनीच्या पेट्रोल पंपाचे आज धूमधडाक्यात उद्घाटन संपन्न झाले. ब्रह्मांड नायक या मालिकेतील स्वामी समर्थांची भूमिका करणारे कलाकार अक्षय मुदावडकर, प्रख्यात कीर्तनकार ह भ प माऊली पाठारे, छत्रपती उदयनराजे यांचे निकटवर्तीय सुनील काटकर तात्या, श्री कमलेश पिसाळ, श्री भूषण देसाई, एसीबीचे पोलीस उपअधीक्षक वाघमारे आदी मान्यवरांच्या हस्ते NAYARA एनर्जी कंपनीच्या महालक्ष्मी पेट्रोलियम या पंप पेट्रोल पंपाचे ढोल ताशाच्या गजरात शानदार उद्घाटन संपन्न झाले. यावेळी भरतगाव, वळसे, बोरगाव येथील प्रतिष्ठित नागरिक, गावकरी, काटकर कुटुंबांवर प्रेम करणारा मित्रपरिवार, बर्गे, पवार काटकर यांचे नातेवाईक, पै पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनाच्या या शानदार कार्यक्रमानंतर उपस्थितांसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. जेवणानंतर उपस्थितांनी ह भ प माऊली महाराज पाठारे यांच्या कीर्तनाचा कार्यक्रमाचाही लाभ घेतला. एकंदरीत स्वामी समर्थांच्या आशीर्वादाने विठुरायाच्या नामाचा गजर करत हा आगळा वेगळा असा उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात पार पडला.
नमस्कार, मी अक्षय मुडावदकर आणि आज NAYARA एनर्जी महालक्ष्मी पेट्रोलियम या कार्यक्रमाच्या उद्घाटन समारंभानिमित्त साताऱ्यामध्ये येणं झालं. सगळ्यात आधी तर हेमंत काटकर सर्व परिवार यांचे मनपूर्वक अभिनंदन की त्यांची आज एक नवीन सुरुवात होती, एका नव्या प्रोजेक्टची सुरुवात होती आहे. तर माझ्याकडून हेमंत काटकर सर व त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप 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 शुभेच्छा.
फक्त निमंत्रण कार्डवर आपण आलेला आहे. तुम्हाला मी फोन नाही केला, काय नाही, फक्त एक प्रेम, एक जिव्हाळा, आणि हा जिव्हाळा माझ्यावर नाहीये, त्याच्यावर निमंत्रण तात्यांचं होतं, तात्यांच्या प्रेमापोटी तुम्ही इथं आलेला आहे. आणि मला एक कोण ओळखतही नसल, पण तात्यांचा मी भाऊ आहे आणि तात्यांना जेवढे सगळे प्रेम करणारे आपण आहात ते काही.
आपण या पेट्रोल पंपाच्या भव्य उद्घाटनाला आपण आलात आणि आम्हाला शुभेच्छा आशीर्वाद दिला, त्याच्यावर खूप धन्यवाद. सानप साहेब आपलं आणि देसाई साहेब आपण आला इथं एवढ्या लांबून आला पावसाचे, तेव्हा आपलं खूप खूप धन्यवाद. की मुंबईत पुन्हा तरी अरे हो एक राहिलं नाव, आदरणीय संजय एनपुरे जॉईंट सी पी नवी मुंबई यांचं आज अचानक काम लागल्याबद्दल त्यांनी त्यांचे रायडर माने साहेब इथं आलेले आहेत, तर मी रायडर साहेबांना विनंती करतो त्यांनी स्टेजवर यायचंय. माने साहेब पुढे. गावला तर आमचे बंधू आहेतच, कायम त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी आहेतच. तात्यांच्याकडे कार्यकर्ते जातात पण घरच्यांना वेळच नसतो कधी बोलायला. मग तात्यांना बोलायचं कधी तर रात्रीचं जायचं आणि मग रात्रीचं तात्या वेळ देतात. दिवसभर तात्यांच्याकडे एवढी गर्दी असती आणि आम्ही भाऊ विचार करतो की तात्यांशी बोलायचं कधी, तर तात्यांशी खरंच बोलायला वेळ नसतो पिसाळ सर. मग ते घराला वेळच देत नाहीत, म्हणजे आमच्या तिन्ही घराला वेळ नसतो त्यांच्याकडे. पण काल परवा दिवशी तर आमचं फोनवरच बोलणं झालं, भेटलेच नाहीत ते, त्यामुळं ते कधीतरी आम्हाला वेळ देतात. पण त्यांचं कायम बारीक लक्ष असतं, हेमंत काय करतोय, प्रदीप काय करतोय, आणि त्यांचं लक्ष असल्यामुळं आम्ही इथपर्यंत पोहोचलो. तात्या खूप खूप धन्यवाद. असंच तुमचं लक्ष आमच्यावर असू द्या. दुसरी गोष्ट पिसाळ साहेब, की मुंबईत असताना काम करत असताना मला तीन लोकांचं खूप सपोर्ट आहे. म्हणजे आदरणीय आमचे सानप साहेब पासून म्हणतो मला पंप टाकायचा आहे, आणि आई म्हणायची नाही आपल्याला नको आहे, आणि मी म्हणायचो नाही मला टाकायचं आहे. मग एनपुरे साहेब म्हणले काय नाही, एक विचार कर की नाही चालला नाही चालला, बुडलो बुडलो, भंगारात वीक, पण तुझ्या मनात आहे तू कर. आणि मी ते केलं आणि माझं सक्सेस झालं. आणि का नाही चालणार, जिल्ह्यात अख्खी ताकद तात्यांची आहे, सगळे गोष्टी तात्यांच्याकडे आहेत, त्यामुळे चालणार तर चालणारच. पण सगळ्यांचे आशीर्वाद, तुमच्या ग्रामस्थांचे आशीर्वाद माझ्या मागे आहेत, त्यामुळे पंप हा चालणारच. आणि इथं एक जानेवारीपासून मी इथं फुटबॉल पण चालू करतोय पिसाळ सर, आपल्याला डिझाईनही दाखवलेलं आहे. आणि त्यामुळं मुंबईत खरी ताकद मला मिळाली तर या तिघांच्याकडून मिळाली, देसाई साहेब, सानप साहेब आणि एनपुरे साहेब. सर मी तुमचे कधी उपकार विसरणार नाही.
हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो श्री स्वामी समर्थ महाराज की जय. धन्यवाद.
खूप अभिनंदन की आज या नव्या प्रोजेक्ट मार्फत एका नव्या गोष्टी सुरुवात करतायत आणि माझ्याकडून त्यांना व त्यांच्या संपूर्ण परिवाराला खूप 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 शुभेच्छा. आणि त्यांनी मला आज या उद्घाटन समारंभानिमित्त इथे आमंत्रित केलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आणि आज ह्या निमित्ताने पहिल्यांदा आज माझं साताऱ्याला येणं झालंय, त्यामुळे खरंच खूप छान वाटतंय आज इथे येऊन. म्हणजे कधी सांगली किंवा कोल्हापूर ह्या भागात येणं होतं, पण आज साताऱ्यामध्ये फर्स्ट टाइम आलो आहे आणि खूप छान वाटते. आणि मला असं वाटतं की आज खूप छोटा म्हणजे खूप कमी वेळा करता येणं झालंय, पण पुन्हा एकदा एक दोन दिवस काढून इथे नक्कीच यायला आवडेल असं एक वातावरण इथलं आहे. आम्ही मुंबईहून साताऱ्यापर्यंत येऊच तर अगदी घड्याळात किती वाजले हाही अंदाज येत नव्हता की इतकं छान वातावरण आहे आसपास, त्यात पाऊस सुरू होता, तर खूप छान वाटतंय. आणि सगळ्यात पहिले तर मी तुम्हाला रसिक प्रेक्षकांचेही मनापासून आभार मानतो की तुम्ही रसिक प्रेक्षकांनी आजपर्यंत आम्हा कलाकारांवर, वाहिनीवर आणि मालिकेवर भरभरून प्रेम केलंय आणि आज फक्त आणि फक्त त्या प्रेमामुळे मालिकेने सोळाशे भागांचा टप्पा गाठलेला आहे. या डिसेंबरला पाच वर्ष पूर्ण होणार आहेत आणि जवळपास सतराशे भागांचा प्रवास पूर्ण होणार आहे. आणि या सगळ्यामध्ये खरं तुम्हाला रसिक प्रेक्षकांचा फार मोलाचा वाटा आहे. तर मला असं वाटतं की तुम्हाला रसिक प्रेक्षकांकरता तुम्ही स्वतः जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आणि कायमच म्हणजे कार्यक्रमानिमित्त जेव्हा कधी कुठे जाणं होतं प्रत्येक वेळेस इतकं भरभरून प्रेम मिळतं. आणि बऱ्याचदा प्रतिक्रिया ज्या लोकांकडून येतात तर त्यातली सगळ्यात आवडणारी प्रतिक्रिया जी मला आहे आत्तापर्यंत, जी मला सगळ्यात जास्त आवडलेली प्रतिक्रिया आहे, तर मध्यंतरी एक पालक होते आणि त्यांनी मला ही प्रतिक्रिया दिली होती की तुम्ही तुमच्या कार्यक्रमातून येणाऱ्या पिढीवर खूप छान संस्कार करतायत म्हणून. तर मला असं वाटतं की आत्तापर्यंत आम्हाला मिळाली सगळ्यात उत्तम प्रतिक्रिया आणि सगळ्यात मोठी पावती आहे. कारण जर आपण आपल्या कामातून येणाऱ्या पिढीवर काही अंशी संस्कार करू शकलो तर याहून मोठी गोष्ट अजून काय असेल. आणि आज हीच गोष्ट मला म्हणजे या कार्यक्रमाची पण खूप जास्त आवडली आहे की आज काटकर सरांनी सुद्धा म्हणजे आज उद्घाटन समारंभाचा जो हा जो कार्यक्रम आहे तर हा एका सांस्कृतिक कार्यक्रमाने त्यांनी हा साजरा करण्याचा जो काही एक घाट घातलेला आहे आणि जो काही जो काही प्रयत्न आहे तो मला खूप छान वाटलं आहे आज हे की ह्या मंचावर आल्या आल्याच म्हणजे अगदी टाळ आणि याच्या मृदुंगाच्या तालावरती सुरुवात होती कार्यक्रमाची आणि आज कीर्तन सुद्धा आहे. तर मला असं वाटतं की हीच आपली संस्कृती आहे, हाच आपला बेस आहे आणि आपण जर हे सांभाळलं ना तर आपला इतर कुठेही जाण्याची गरज नाही, कारण हेच इतकं स्ट्रॉंग आहे. आणि खरंच काटकर सर तुमचे म्हणजे खूप कौतुक कर असं वाटतं या गोष्टी करता, कारण बऱ्याचदा आम्ही जेव्हा कार्यक्रमात जातो तर वेगवेगळ्या प्रकारे तो कार्यक्रम साजरा केला जातो, पण ही पद्धत मी तरी आज म्हणजे माझ्या या एक पाच सात वर्षामध्ये मी तरी पहिल्यांदा पाहिली की अशा प्रकारे एखाद्या कार्यक्रमाची सुरुवात होती आहे. सो खूप छान वाटतं. आणि आता थोडं सांगायचं एक मालिकेबद्दल किंवा स्वामींबद्दल तर खरं तर स्वामींबद्दल मी काय सांगणार, म्हणजे ते जे ब्रह्मांड नायक आहेत आज आणि त्यांची भूमिका साकारण्याची एक संधी मला मिळाली आणि मी ती भूमिका साकारण्याचा एक छोटासा प्रयत्न फक्त करतोय. तेव्हा मी फक्त सगळ्यात पहिली गोष्ट तर मी हे सांगतो की नमस्कार हा फक्त स्वामींना करा, मला कोणी नमस्कार करू नका, हे माझं कायम म्हणणं असतं. कारण स्वामी स्वामी आहेत, मी फक्त एक कलाकार आहे जी जो ती भूमिका साकारण्याचा एक प्रयत्न करतोय. तेव्हा तुम्ही मला नमस्कार करा ही माझी पात्रता नाही आहे. तेव्हा नमस्कार स्वामींना करा आणि माझ्यावर कलाकार म्हणून भरभरून प्रेम करा. तेव्हा आशीर्वाद हा कायम स्वामींचा असतो आणि माझ्या कायम शुभेच्छा असतात. सो हा एक छोटासा फरक आहे जो मला कायम म्हणजे मला सांगावासं वाटतो. कारण बऱ्याचदा काय होतं, भावनेच्या भरामध्ये बऱ्याचदा कुठेही कार्यक्रमात गेलं, कुठेही गेलं तर आज ज्यांची भूमिका मी साकारतो आहे त्या भूमिके त्या भूमिकेवरची श्रद्धा, स्वामींवरची श्रद्धा आणि स्वामींवरचं प्रेम आणि मी ती भूमिका साकारतोय म्हणून ते आपसूक एक मला मिळतं, ही पण देखील मला कल्पना आहे. तेव्हा मलाही हे मान्य आहे की जो नमस्कार तुम्ही कळत न कळत करता तो स्वामींनाच करता, मला नाहीच करत. पण